भ्रष्टाचाराचे महाराष्ट्रातले सरदार म्हणजे शरद पवार, तर उद्धव ठाकरे औरंगजेब फॅन क्लबचे प्रमुख. अमित शहांचा पुण्यातून पवार आणि उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. 1982 पासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या लढाईत शरद पवारांनी आरक्षण का दिलं नाही? देवेंद्र फडणवीसांचा सवाल. उद्धव ठाकरे आणि नाना पटोलेंची भूमिका दुटप्पी असल्याची टीका. अजित पवारांना सोबत घेणं हा तहाचा भाग, चुका झाल्या असतील तर त्या पोटात घाला, देवेंद्र फडणवीसांचं भाजप कार्यकर्त्यांना आवाहन. मुख्यमंत्री महायुतीचाच होणार असल्याचं वक्तव्य. अजित पवार आणि शरद पवारांनी एकत्र यावं, राष्ट्रवादीच्या आमदारांचा सूर. धनंजय मुंडेंचंही सूचक वक्तव्य. आरक्षणाच्या मुद्द्यावर उद्या मुख्यमंत्री आणि शरद पवारांची बैठक. काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी आरक्षण प्रश्नी घेतली होती पवारांची भेट. जरांगे विरुद्ध भाजपा संघर्ष उफाळला. महायुतीच्या 288 जागा पाडू, जरांगेंचा दरेकरांना इशारा, तर जरांगे अहंकारानं बोलत असल्याची दरेकरांची टीका. कोकणासह विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर कायम. Chandrapur Gadchiroli त पूरस्थिती. Sangli Kolhapur आत नद्यांच्या पाणी पातळीत वाढ. मुंबई आणि नवी मुंबईत 3 दिवसांपासून संततधार. सखल भागात पाणी साचलं. रविवारच्या हक्काच्या सुट्टीवरही पाणी. Chandrapur, Bhandara, Gadchiroli मध्ये उद्या शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाची खबरदारी.